विवाहितेचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याबद्दल पांडुरंग श्रीरंग केंगार, वय वर्ष 26, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, तासगाव याला 10 वर्ष सक्त मजुरी व 5,500 रुपये दंडाची शिक्षा सत्र न्यायाधीश श्रीमती MS Kakade यांनी सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील नितीन नरवाडकर यांनी काम पाहिलं. न्यायालयाने त्यांना भादवी कलम 376(2)(n) अन्वये दोषी धरून 10 वर्ष सक्त मजुरी व 5,500 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवस जादा साधी कैद, तसेच कलम 363 अन्वये दोषी धरून 1 वर्ष सक्त मजुरी व 500 रुपये दंड, दंड न भरल्यास 8 दिवस साधी कैद, कलम 342 अन्वये 3 महिने साधी कैदाची शिक्षा सुनावली आहे. त्याने सर्व शिक्षा एकत्रित भोगण्याचा आदेश न्यायालयाने दिले. खटल्याची पार्श्वभूमी अशी आहे, आरोपी व पीडित महिला एकाच परिसरात राहत होते. दिनांक 26 ऑक्टोबर 2020 रोजी पीडित महिला जवळच्या ओढ्यावर कपडे धुण्यासाठी गेली होती. त्यावेळी पांडुरंग केंगार हा मोटारसायकलवरून तिथे आला व त्या महिलेचं तोंड दाबून जबरदस्तीने गाडीवर बसवून वंजारवाडी येथील निर्जन स्थळावर असलेले एका घरामध्ये घेऊन गेला. तिथे त्याने त्या महिलेवर बलात्कार केला. 26 ते 30 या काळात त्यांनी त्या महिलेवर वारंवार अत्याचार केले. या प्रकरणी पीडित महिलेने तासगाव पोलिसात पांडुरंग केंगार यांच्याविरुद्ध फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तपास करून पांडुरंग विरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. सरकार पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. सरकार पक्षाला तासगाव पोलीस ठाण्याचे रवींद्र माळकर, पैरवी कक्षातील सुनील आवळे, रेखा खोत, अर्चना कांबळे यांनी मदत केली. साक्षीदारांच्या साक्षी, उपलब्ध पुरावे व सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायनिवाडे ग्राह्य धरून न्यायालयाने शिक्षा सुनावली.